नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची बातमी. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे विविध मागण्यांसाठी लातूर जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन. अभय यावलकर समितीच्या शिफारशी लागू करा, किमान वेतनातील 35 महिन्यांचा वाढीव फरक बिल अदा करा, किमान वेतनाची कमिटी बसवून वेतनाचे नवीन दर लागू करावेत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी असणारी उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द करावी व अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने आज 8 ऑगस्ट रोजीपासून लातूर जिल्हा परिषदेसमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष हनुमंत कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात येत आहे. मुख्यमंत्री फडणवीस हे लातूर दौऱ्यावर येत आहेत, त्यामुळं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या या धरणे आंदोलनाला महत्त्व आले आहे. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड हनुमंत कांबळे, जिल्हा सचिव कॉम्रेड रामकिशन कुंटेवाड, मार्गदर्शक कॉम्रेड ज्ञानदेव पवार, सुरेश काटे रेणापूर, भागवत सूर्यवंशी औसा, कालिदास कांबळे, दिलीप पांचाळ जळकोट, बळीराम गिरी औसा आदींसह जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपण कशासाठी उपोषणाला बसला आहेत, आपल्या काय मागण्या आहेत?
मी हनुमंत प्रेमनाथ कांबळे, ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ लातूर शाखा जिल्हाध्यक्ष. आज आम्ही आमच्या प्रलंबित मागण्यासाठी कमीत कमी 20 वर्षापासूनच्या हा मागण्या आहेत आमच्या. काही या मागण्यामध्ये शासनाने मान्य केले, परंतु त्याची अंमलबजावणी नाही. या मागण्या मान्य कराव्या या मागण्यासाठी आम्ही इथं आज उपोषणाला बसलो आहोत. माननीय शिवसाहेबांना 5 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आत्ता बी त्यांच्याशी आमची चर्चा झाली आहे. काही वेळामध्ये त्यांनी आम्हाला चर्चा करण्यासाठी बोलवितो असं आश्वासन दिलं आहे. तरी पण आमच्या या लेखी मागण्या आहेत. या लेखी मागण्याचं साहेबांनी एवढ्या दिवसात स्थानिकच्या मागण्या आम्ही मान्य करत नाहीत त्यांच्या लेखी स्वरूपामध्ये, तोपर्यंत आम्ही इथून काय आज उठणार नाही असा आमचा निर्धार आहे.
प्रमुख मागण्या कोणत्या आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या आहेत, अभय येवलकर समितीची शिफारस मान्य करावं. मागील 54 महिन्याचा फरक द्यायचा होता शासनानं, परंतु आम्हाला काहीतरी उगाच तोंडावर पोतरा फुरिल्यासारखं 19 महिन्याचं फरक दिला आहे. तर आम्हाला उर्वरित 35 महिन्याचा फरक तात्काळ द्यावा.
तसेच किमान वेतनातील आमचं किमान वेतन 2023मध्ये संपलेलं आहे. दर 5 वर्षांना हा किमान वेतन वाढवायला पाहिजे, परंतु ही मुदत संपून गेलेली आहे. याला 5 वर्ष झालं म्हणजे संपले त्या मागच्या ह्याच्यामध्येच, परंतु ती किमान वेतन आणखी शासनानं मंजूर केलं नाही. ही मागण्या राज्य लेवलच्या आहेत. ही पण राज्य लेवलच्या मागण्या आम्ही मान्य झाल्या तर ठीक, अन्यथा आम्ही या मागण्याच्या नंतर 18 सप्टेंबरला ऑगस्टला विभागीय कार्यालयावर आम्ही आंदोलन करणार आहोत. त्यामध्ये राहणीमान भत्ता शासनाने द्यायचा आहे. परत लोकसंख्येचा आकृती जाचक अट रद्द करावे. हे आकृतीबंध म्हणजे काही कर्मचारी आमच्या आकृतीबंधाच्या बाहेर आहेत, पर ती ग्रामपंचायत त्यांच्याकडून काम तर तीच करून घेणार. आकृतीबंधाच्या मध्ये असतील किंवा बाहेर असतील, आकृतीबंधाच्या बाहेर आहेत म्हणून त्यांना काम कमी लावा असं आमचं म्हणणं आहे सरपंचांना. तुम्हाला माणसं लागलेले आहेत ना, मग सगळे माणसं ह्याच आकृतीबंधाच्या कर्मचाऱ्याप्रमाणे घ्या. आकृतीबंधाच्या बाहेरच्या कर्मचाऱ्याला कमी पगार आणि आकृतीबंधातल्या कर्मचाऱ्यांना शासनानं पगार, ही कोणचा नाटकबाजी आहे? म्हणून आम्हाला शासनाला सांगून दिले की आम्हाला आकृतीबंध हा रद्द करावा आणि सरसगट वेतन श्रेणी सर्व कर्मचाऱ्यांना लागू करावं.